नमस्कार भक्त हो, आपलं स्वागत आहे swami samarth Sevabhakti या चॅनलवर, जिथे प्रत्येक कथा श्रद्धा, भक्ती आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा एक नवीन अनुभव देऊन जाते. आजची कथा एका छोट्या गावात घडलेली आहे, पण त्या एका घटनेनं संपूर्ण गाव बदलून गेलं. आषाढ महिन्यातला दिवस होता. आकाशात काळे ढग जमा झाले होते. वारा इतका प्रचंड की झाडं इकडून तिकडे डोलत होती, विजा कडाडत होत्या आणि पाण्याचे थेंब जणू वादळासारखे कोसळत होते. गावातल्या सर्वांनी घरांची दरवाजे बंद केले. कोणी दिवे भिजवले, कोणी देवघरात दिवा लावून नमस्कार केला. भीती सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होती. त्या गावात राहायची एक वृद्ध बाई, जनुबाई. वय सत्तरच्या वर, अंगावर जुनं वस्त्र, डोळ्यांवर जाड चष्मा, पण मनात अपार श्रद्धा. ती रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थांचा जप करायची. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप तिच्या ओठांवर कायम असायचा. ती म्हणायची, मी काही मागत नाही, स्वामी फक्त माझ्या घराचं रक्षण करू. त्या रात्री वारा इतका वाढला की झाडं मोडू लागले. काही घरांची छपरं उडाली, पाण्यानं रस्ते वाहून गेले. गावातील लोक घाबरून इकडे तिकडे पळू लागले. पण जनुबाई शांत बसली होती. ती आपल्या देवघरासमोर बसून म्हणत होती, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत, मला काही होणार नाही. पाऊस वाढत गेला, पण आश्चर्य म्हणजे जनुबाईच्या घरावर एक थेंब पाऊस पडला नाही. वाऱ्याचा झोत त्या घराभोवती फिरवून परत जायचा. पुढच्या दिवशी गावकऱ्यांनी पाहिलं, संपूर्ण गाव पाण्यात बुडालं, पण जनुबाईचं घर कोरडं होतं. जणू कोणी अदृश्य हाताने संरक्षण केलं होतं. गावकरी चकित झाले. सगळं पाण्यात गेलेलं असताना त्या वृद्धबाईचं घर सुरक्षित कसं राहिलं? कोणी म्हणालं, हिने काही मंत्र टाकले असतील. तर कोणी म्हणालं, ही तर स्वामी समर्थांची कृपा आहे. लोकांनी तिच्याकडे विचारलं, आई, तू काय केलंस? तुझं घर कसं वाचलं? ती फक्त हसली आणि म्हणाली, मी काही केलं नाही, फक्त विश्वास ठेवला. बाकी सगळं स्वामी समर्थांनी केलं. काही दिवसांनी गावात एक साधू आले. त्यांनी लोकांना सांगितलं, श्रद्धेच्या घरावर पावसाचा थेंबही पडत नाही. जिथे भक्ती असते तिथे संकट प्रवेश करू शकत नाही. तेव्हा लोकांना कळलं की स्वामी समर्थांची कृपा दिसत नाही, पण ती अनुभवता येते. तेव्हापासून प्रत्येक घरात स्वामी समर्थांचा फोटो ठेवला जाऊ लागला. दर संध्याकाळी जप सुरू झाला आणि त्या गावात पुन्हा शांती परतली.
काही वर्षांनी जनुबाई पुन्हा स्वामींच्या मंदिरात गेली. ती मूर्तीजवळ बसून म्हणाली, स्वामी, मी काही मागत नाही, फक्त एवढंच की माझ्या गावावर तुमची कृपा राहो. त्या क्षणी मंद वाऱ्याचा झुळूक मंदिरात आला आणि दिव्याची ज्योत थोडी हलली. जनुबाई हसली. तिला कळलं, स्वामी समर्थांनी तिचं ऐकलं आहे. त्या दिवसानंतर दरवर्षी श्रावण महिन्यात त्या घरात भजन सुरू झालं. लोक म्हणतात, त्या